मित्रांनो, मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे. इकडं थोडं एक टॉपिक अशी आहे की ज्याला कुणाला मुक्का मार लागला असेल, पुन्हा शरीरावर गाठीसारखं असेल आणि शरीरावर कुठं सुजन असेल किंवा गळ्यावर कुठे सुजन येणं असा जर प्रकार होत असेल, त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला मी रामबाण औषध सांगत आहे. आणि हे तुम्हाला यूट्यूबला बिलकुलही कमी प्रमाणामध्ये असे औषध सांगतेच आणि हे औषध तुम्हाला नक्की या औषधाचा तुम्ही वापर करून बघा आणि त्याला तुम्हाला ताबडतोब फरक पडेल मित्रांनो. असे जे पहिले जुने लोक होते आपल्या औषधाचा वापर करत होते आणि त्याला कुठं पळता पळता शिकारी करता करता त्यांना कुठं जखम व्हायची किंवा असं पडल्याच्या नंतर पायाला सुजन यायची, असा भरपूर प्रकार होत होता. तर ते जुने लोक अशाच औषधींचा वापर करून त्यांची सुजन उतरायचे मित्रांनो, कारण तर पहिले दवाखाने नसायचे. तर हे अशी औषधी आहे, किती जरी जखम जरी झालेली असेल, जुनी जखम जरी झालेली असेल किंवा त्याच्याला मुक्का मार लागलेला असेल, शरीरावर कुठं मानेवर हातावर असं काही गाठीसारखं झालं असेल तर तुम्हाला त्या औषधांना नक्की फरक पडेल मित्रांनो. तर तुम्ही या औषधाचा नक्की वापर करा आणि दुसऱ्यांना पण सांगा. आणि हे कुठेही भेटणारं औषध आहे मित्रांनो, जडीबुटीच्या दुकानावर सुद्धा हे औषध भेटते. या औषधाला आंब्या हळद असे म्हणतात. आंब्या हळद म्हणजे हळदीमध्ये भरपूर प्रकार आहे मित्रांनो. काळी हळद, पिवळी हळद, लाल हळद आणि आंब्या हळद असे भरपूर ठिकाणी अलग अलग हळदी आहेत. त्याच्यामध्ये एक आंब्या हळद अशी हळद आहे. त्या हळदीचा असा तुम्ही वापर करून तुम्ही त्याचा मुक्या मारायचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. बघा, हे आहे आंब्या हळदीचं झाड. आपली गावरानी हळद नाही आहे, ही आहे आंब्या हळद. आता मित्रांनो मी तर याला खोदू शकत नाही मित्रांनो, तर तुम्हाला आंब्या हळद म्हणल्याच्या नंतर कोणी बी सांगून देईल या आंब्या हळदीचा कसा उपयोग करायचा आणि कसा लाभ घ्यायचा. तर मित्रांनो हे अशीच औषधी आहे. या हळदीची गाठ काढून तुम्ही जर कुटून सावलीमध्ये जर वाळवली आणि ती जर गाठावर अंगावर कुठं सुजन असली ते खोबऱ्याच्या तेलामध्ये जर तिला वल्ली करून जर लेप लावला तर ताबडतोब मित्रांनो सुजन शरीरावरती ताबडतोब उतरते. आणि गळ्यामध्ये कोणाला कॅन्सर फुगणं किंवा गळ्यामध्ये सुजणं, गालफुगी होणं असा जर प्रकार असेल तर तुम्ही ती हळद कुटून जर तुम्ही जर त्याच्यावर लेप केला मित्रांनो तर तुम्हाला नक्की आराम पडते मित्रांनो. लई जबरदस्त काम करणारं औषध आहे आणि आम्ही स्वतः सुद्धा या औषधाला घरी यूज करत असतो मित्रांनो. तर तुम्ही नक्की करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला अशाच बिमारीवर कुठलेही औषध असेल तर मी तुम्हाला नक्की सांगाल मित्रांनो. तुम्ही.